मित्र संभाजीराव पाटील निलंगेकर यांचा विकास कामाचा कित्ता फिरवला.
शेतकरी नाराज आहेत असं म्हणता येणार नाही. शेतकऱ्यांच्या अपेक्षा याच सरकारकडून आहेत आणि नाराज कोणावर होतात?
यावेळी त्यांची घेतलेली खास मुलाखत.
ज्याच्याकडून मिळतं त्याच्यावरच नाराज होतात ना. अपेक्षा मिळणाऱ्याकडूनच केल्या जातात. खऱ्या अर्थानं संभाजी भैयाच्या माध्यमातून ऊसाला चांगला भाव मिळतोय. ऊसाची स्पर्धा, कारखानदारीमध्ये स्पर्धा वाढली आहे. त्याच्यामुळं पुढल्या काळामध्ये सुद्धा सोयाबीनची जी अडचण आहे ती संभाजी भैयाच्या माध्यमातून सोडवली जाणार आहे. मागच्या काळामध्ये पाच हजार रुपयाचं हेक्टरी अनुदान जे शेतकऱ्याला मिळालं संभाजी भैयाच्या माध्यमातूनच मिळालं. अतिवृष्टीचे पैसे शेतकऱ्याला पुढच्या काळात मिळणार आहे, त्याची आपले केवायसी प्रत्येक गावामध्ये चालू आहे. आणि संभाजी भैयाने पियुष गोयल साहेब असेल, गडकरी साहेब असतील, यांच्या माध्यमातून देशाच्या पंतप्रधानापर्यंत विषय गेला आणि देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं की सगळ्या देशभरातल्या शेतकऱ्याचं सोयाबीन हे सहा हजार रुपयानं खरेदी केलं जाईल. मग आता एवढं काम होतंय, त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या अपेक्षा नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पूर्ण होतील.
तुम्ही जिल्हाभर तुम्ही जिल्हाभर तुम्ही जिल्हाभरामध्ये फिरलाय, काय वाटतंय, कोण सरस ठे- होईल असं वाटतं तुम्हाला?
जिल्हाभरामध्ये भारतीय जनता पार्टी सरस होईल याचा आत्मविश्वास मला आहे. ह्याचं का आत्मविश्वास आहे? कारण आम्ही फिरलोय, गावोगाव फिरलोय, गाव वाडी तंड्यावर आपण फिरलोय. लोकांची भावना आहे की भारतीय जनता पार्टीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं पाहिजे. देशात मोदी साहेब आहेत, राज्यात सुद्धा हेच सरकार आलं पाहिजे आणि लोकांचे प्रश्न सोडवणारं हे सरकार आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी व त्यांचे मित्रपक्ष महायुतीच्या पाठीमागं सगळी मतदार हा जिल्ह्यातला उभा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणी एवढ्या मोठ्या उत्साहानं या सरकारच्या पाठीमागे उभा आहेत आणि लाडक्या बहिणीच्या आशीर्वादाच्या बळावर हे सरकार येणार आहे आणि पुढच्या काळात सरकार चांगलं काम करणार आहे याचा आत्मविश्वास मला आहे.
काय वाटतंय आता निलंगा विधानसभेमध्ये आता सध्या प्रचाराचा धुमाकूळ हा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे, कोण होईल असं वा- आमदार वाटतं तुम्हाला?
मा माझ्या माहितीप्रमाणे म्हणजे मला माझा जो अभ्यास आहे चाळीस वर्षाचा, भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम करतो चाळीस वर्ष झाला, माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब शंभर टक्के जिंकतील असं मला
काय एवढा आत्मविश्वास कशामुळे आहे तुम्हाला?
त्यांचं काम आहे. मी मी स्वतः त्या कामामध्ये असल्यामुळे आणि त्यांचं जी ही विजन आहे की बाबा एक निलंगा मतदारसंघ हे मॉडेल बनवायचं आहे असं त्यांना वाटतंय. त्यामध्ये वॉटर कॉन्झर्वेशनचा हा सर्वात मोठा भाग आपण आता सध्या हे करतो. गेले आठ महिने झालं मी त्या कामामध्ये आहे. पूर्ण मतदारसंघामध्ये पुढच्या पन्नास वर्षाची प्लॅनिंग हे संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब गडकरी साहेबांच्या माध्यमातून करतायत आणि गडकरी साहेबांचे टेक्निकल ॲडवायझर विजय पाटील म्हणून ते गेले आठ महिने झालं आपल्या लातूर निलंगा ह्या भागामध्ये फिरून सगळी माहिती गोळा करतायत. तर गडकरी साहेबांचं म्हणणं असं आहे की एक आपण निलंगा मॉडेल तयार करू आणि
बरेच हे अ, नवयुवक हे आज अ, नाराज आहेत.
या सरकारवर नाराज आहेत की बाबा अं, काम नाही आहे म्हणून नाराज आहेत, काय सांगा?
नाही, आता रोजगार रोजगारची निर्मिती होतच आहे ना, त्याच्यामुळं नाराजीचा एक कसं आहे माहिती का, तो एक पिरियड गेला पाहिजे आपला. त्या पिरियडमध्ये आता गोगीचा कारखाना झालेला आहे. माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी त्या गोगीच्या कारखान्यामध्ये एवढं हे करून घेतलं, त्यांच्यामुळं तो मंजूर झालेला आहे. तिथेही युवकांना रोजगार मिळेल. त्यामुळं असं काही हे काही नाही आहे की बाबा युवकांना मी असं आव्हान करतो की भारतीय जनता पार्टी हेच फक्त युवकांना रोजगार देऊ शकते पुढील काळामध्ये, असा माझा ठाम विश्वास आहे.